आदरणीय श्रीनिवास वनगा साहेब,
शिऱ्याची टेस्ट घ्या मॅडम.
उपस्थित आदरणीय चंद्रकांत गोरखाना, किसान राज्यसभा अध्यक्ष, तदनंतर रडका कलांगडा राज्य कमिटी सदस्य, तदनंतर लहानी दोडा हे पण राज्य कमिटी सदस्य आणि सरपंच सुहागवे, तसेच या ठिकाणी आमच्या कवाडा गावचे सरपंच, तदनंतर या ठिकाणी उपसरपंच आमचे प्रमुख अतिथी शंकरजी उंबरसाडा साहेब, तदनंतर या ठिकाणी आदरणीय शिक्षण विस्तार अधिकारी आदरणीय पल्लवी नाडकर्णी मॅडम, तसेच आमच्या केंद्राचे केंद्रप्रमुख आदरणीय संजय प्रधान सर, हे सर्वच मंडळी या ठिकाणी विद्यार्थ्यांनी लावलेले स्टॉलवरती पाहणी करत आहेत.
thank you बोला, thank you.
सर्वच मुलांनी या ठिकाणी खाऊचे स्टॉल अतिशय चांगल्या प्रकारे स्वतः तयार केलेलं खाऊ या ठिकाणी ते स्वतः पुढील भविष्यामध्ये त्यांना काहीतरी एक धंदेवाईक प्रशिक्षण मिळालं पाहिजे किंवा आपण उदरनिर्वाह करताना आपण काहीतरी करून कमावू शकतो, याचं थोडंसं एक प्रात्यक्षिक या ठिकाणी विद्यार्थ्यांनी ठेवलेलं आहे.
सरांनी बनवायला सांगितलं, मग आम्ही बनवलं तसं तसं, असं सांगा ना.
सर्व या ठिकाणी उपस्थित जे मान्यवर, सर्व ग्रामस्थ आणि पालकवर्ग आलेले आहेत, त्यांना कृपया आपण या ठिकाणी जर मंडपामध्ये जागा असेल तर बसून घ्यायचे आहे.
मॅडम घ्या ना.
पाहुणे मंडळी आता स्टॉलची पाहणी करतायत, तदनंतर या ठिकाणी स्टेजवर विराजमान होणार आहेत. त्यानंतर स्वागताचा कार्यक्रम आणि बक्षीस वितरणाचा कार्यक्रम थोडक्यात, तदनंतर पाहुणे मंडळीचे मार्गदर्शन आणि त्यानंतर आपल्याला या ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रमच पाहायचे आहे. सर्व पालकवर्ग आणि विद्यार्थ्यांना विनंती आहे की आपणासाठी या ठिकाणी जेवणाची सुद्धा व्यवस्था झालेली आहे. कार्यक्रम चालू असतानाच आपणाला या ठिकाणी मध्ये आम्ही तुम्हाला सूचना केल्या, त्याप्रमाणे या ठिकाणी तुम्ही जायचं आहे आणि जेवण करून घ्यायचं आहे. या ठिकाणी यावर्षी जेवणासाठी विशेष करून आपल्याला श्रीनिवास वनगा साहेब यांच्या हस्ते या ठिकाणी जेवणाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. अन्नदाता सुखी भव या उक्तीप्रमाणे वनगा साहेब खरोखरच आमच्या या कवाडा गावातील आमच्या मुलांसाठी तुम्ही आजच्या दिवसाचं जे अन्नदान केलेलं आहे, खूप खूप आभार आहेत या ठिकाणी. तदनंतर वनगा साहेबांनी या ठिकाणी इयत्ता 10वीला जे प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांक आहेत त्यांच्यासाठी बक्षीस सुद्धा या ठिकाणी आयोजन केलेले आहे. ते बक्षीस सुद्धा त्यांच्या हस्ते होणार आहे. आणि